सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था. महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, kopargaon.
आपण शाळेचे काही देणे लागतो या भावनेतून एस.जी. विद्यालयातील माजी विद्यार्थ्यांनी स्वातंत्र्य दिनानिमित्त शाळेतील विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप केले. तसेच गरजू विद्यार्थ्यांसाठी विद्यार्थ्यांना गणवेशाचे वाटप केले आहे. सदर गणवेश हे त्यांनी शाळेतील शिक्षकांकडे सुपूर्त केले आहे. kopargaon शहरातील श्रीमान गोकुळचंदजी विद्यालयात भारताचा swatanta din मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. मुख्याध्यापक गायकवाड सरांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. त्यानंतर एस.जी. विद्यालयातील 2013 सालच्या बॅचच्या माजी विद्यार्थ्यांनी शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप करीत गरजू विद्यार्थ्यांसाठी गणवेश शिक्षकांकडे सुपूर्त केले आहेत. याबद्दल शाळेच्या वतीने त्यांच्या या स्तुत्य उपक्रमाचे स्वागत केले आहे. या प्रसंगी अध्यक्ष कैलास टोळे, सचिव दिलीप अजमेरे, मुख्याध्यापक रमेश गायकवाड, माजी मुख्याध्यापक मकरंद कोराळकर तसेच 2013 सालच्या बॅचचे माजी विद्यार्थी शिवा साठे, शुभम गवारे, अक्षय मोरे, कुणाल गंगुले, कृष्णा कांगुने, अनुप पवार, शुभम लासुरे, मयूर गवळी, हेमंत चांदगुडे, राहुल गुप्ता, निशांत काळे, सागर गायकवाड, चंद्रकांत जगताप, सतीश पवार व सर्व मित्र परिवार आदींसह शिक्षक वृंद, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आपल्या kopargaon शहरातील सर्वात जुन्या आणि प्रतिष्ठित असलेल्या श्रीमान गोकुळचंदजी विद्यालयामध्ये स्वातंत्र्य दिनाचा कार्यक्रम अत्यंत उत्साहामध्ये आणि आनंददायी अशा वातावरणामध्ये साजरा करण्यात येत आहे. यानिमित्त आपल्या शाळेमध्ये NCCच्या विद्यार्थ्यांचं संचलन करण्यात आलं. त्याचबरोबर स्काउट गाईड पथकाने राष्ट्रीय ध्वजाला मानवंदना दिली. विद्यालयामध्ये यानिमित्त माजी मुख्याध्यापक कोराळकर सर, माजी शिक्षक मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित होते. अशी आनंदाची गोष्ट म्हणजे या प्रसंगी आपल्याच विद्यालयाचे माजी विद्यार्थी ज्यांनी गणवेशाचं आणि खाऊचं वाटप केलं आणि या बालगोपाळांचा आनंद द्विगुणित केला. अशा पद्धतीने आज हा स्वातंत्र्य दिनाचा कार्यक्रम उत्साहपूर्ण वातावरणामध्ये इथे संपन्न झाला.
आज श्रीमंत गोकुळचंद विद्यालयामध्ये 78व्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं उत्साहपूर्ण वातावरणामध्ये swatanta din साजरा झाला. या वैशिष्ट्य कार्यक्रमाचं वैशिष्ट्य म्हणजे आपल्या शाळेचे माजी विद्यार्थी श्री शार्दूल देव यांनी चॉकलेटचं वाटप केलं. तसंच आपल्या शाळेतील शिवा साठे, तसंच त्या ठिकाणी गवारे आणि त्यांची सर्व मित्रमंडळी कुणाल गंगोले यांनी ड्रेस वाटप, विद्यार्थी जे आहे काही होतकरू विद्यार्थी आहेत त्यांना अतिशय हलाखीमध्ये ते शिक्षण घेतात, त्यांच्या दृष्टिकोनातून त्यांची निकट लक्षात घेऊन या ठिकाणी गणवेश वाटपाचा देखील कार्यक्रम त्यांनी या ठिकाणी घेतला. हा विद्यार्थ्यांचा उपक्रम अतिशय स्तुत्य आहे आणि याचं सर्व माजी विद्यार्थी जे आहेत त्यांनी देखील बोध घेऊन या दृष्टिकोनातून आपल्या वेगवेगळ्या माध्यमातून शाळेच्या दृष्टीने सहकार्य करावे असे या ठिकाणी मी आवाहन करतो.
नफरत के भावनाओं को भी बड़े प्यार से सहते हैं, मोहब्बत की इस मिट्टी को भी हिंदुस्तान कहते हैं. आज प्रथमतः सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज SG विद्यालयातील माजी विद्यार्थी यांच्या संकल्पनेतून आज एस.जी. विद्यालयामधील गरीब व गरजू विद्यार्थ्यांना आमच्या माजी विद्यार्थ्यांकडून खाऊचे व गणवेशाचे या ठिकाणी वाटप करण्यात आले. सर्व माजी विद्यार्थ्यांनी फुलना फुलाची पाकळी म्हणून यात सहभाग घेतला आणि असेच एस.जी. विद्यालयामध्ये जे सामाजिक उपक्रम चालतील आणि ह्या विद्यालयामध्ये असेच सामाजिक उपक्रम आम्ही माजी विद्यार्थ्यांच्या मार्फत यापुढेही घेत राहू. धन्यवाद.
सर्वप्रथम स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आम्ही माजी विद्यार्थ्यांच्या वतीने एस.जी. विद्यालय 2013च्या बॅचच्या वतीने आम्ही शाळेत गणवेश वाटप केला व खाऊचा वाटप केला. याबद्दल आम्हाला सर्व शिक्षकांनी कौतुकाची वागणूक दिली, त्याबद्दल आम्ही सर्व शिक्षकांचे आभार व्यक्त करतो व भारत स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
सर्वप्रथम स्वतंत्र दिनाच्या आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज माजी विद्यार्थी 2013 बॅच यांच्या सर्व मित्रपरिवारांच्या वतीने आज एस.जी. विद्यालयातील सर्व विद्यार्थ्यांना गणवेश वाटप व बिस्किट वाटप या ठिकाणी सर्व मित्रपरिवाराच्या वतीने करण्यात आलेलं आहे. जे गरजू विद्यार्थी आहे त्यांना आपण सर्वांनी गणवेश वाटप केलेला आहे व त्याचप्रमाणे जे सर्व विद्यार्थी आहेत त्यांना बिस्किट वाटप या ठिकाणी केलेलं आहे. आज सर्व विद्यार्थी आहेत जे सर्व आहे ते आज या एस.जी. शाळेच्या प्रांगणात आलेलो आहोत व आपण आज समाजाला काहीतरी देणं लागतो या दृष्टीने आम्ही सर्व माजी विद्यार्थ्यांनी या ठिकाणी एस.जी. विद्यालयातील विद्यार्थ्यांना खाऊ वाटप व गणवेश वाटप या ठिकाणी केलेले आहे. धन्यवाद.
स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो. आज आपण फक्त कोणी काय करावं, देशाने काय करावं, राज्याने काय करावं ही फक्त अपेक्षा करतो. आता यापुढे असं न करता आपण देशाकरता काय करू शकतो असं प्रत्येकाने जर विचार केलं आणि त्यांनी जर योगदान दिलं तर आपला भारत देश हा जगात नंबर 1चा झाल्याशिवाय राहणार नाही अशी मला खात्री आहे. त्यामुळं आपण सर्वांनी योगदान आपल्या देशाकरता द्यावं असं आपणास आवाहन करून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.